स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का सगळ्यांचं? नक्कीच कमेंट करा. Like done, thank you. Hello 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 सर्वांना. खटवा तालुक्यातील दररोज आहे गाव. अक्षय शिंदे आहे नाव. लाईक करा. ढवळ सर, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, लाईक डन करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय दादा. <coughs> जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करून सांगा. मस्त आम्ही पण आज मस्त बिर्याणी बनवली आहे, या जेवण करायला. <coughs> लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा ना लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह घ्यायला म्हणजे आज वेळच नव्हता जास्त आणि मी लाईव्ह घेणार पण नव्हते, पण म्हटलं चला थोडं बाहेर आले. पप्पाने फोन केलता.
काय म्हणते, आवर नको, आवर नको, फोन येईल, फोन येईल.
मला तिकडे जायचं होतं.
थोडा वेळ पण नाही बसू दिला. आणि काय म्हणते, घंटा झाला.
काकी, दोन तीन वेळा फोन नाही आला.
चल घरी आता.
चला.
थांब ना जरा. चक्कर डबा घे.
मला वाटतं असंच ठेवावं घरामध्ये मोबाईल.
आपल्या माणसांच्या गप्पा काही चालत.
आवाज स्टॉप करायचा.
कशाला ते पण आवाज स्टॉप काय केला?
चला.
अगं थांब ना, अगं थांब ना.
आणि तुम्ही असं म्हणू पण नाही शकत, लाईक करा, कमेंट करा. हेडफोन घाला का कॅन म्हणा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा.
नखरे हजार आयटम गुलाबी, नको हो तू एडा पिस्ता.
अहो, तो मोबाईल तूच घे. हे मोठा ह्याला 5 मिनिट.
हळू हळू हळू.